पनवेलला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे आता पाणी तुंबलेलं पाहायला मिळतंय. गुडघाभर पाणी साचल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. तर पनवेल पालिकेनं पावसाळ्यापूर्वी कामं नीट न केल्याचा आरोप आता होतोय. पनवेलमधली ही ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. पनवेलमध्ये रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पनवेलकरांना फटका बसलेला आहे. रात्रीपासून हा मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे पाणी तुंबलेलं आहे. गुडघाभर पाणी साचले आणि नागरिकांचे हाल यामुळे होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि पनवेल पालिकेनं पावसाळ्यापूर्वी कामं नीट न केल्याचा आरोप आता केला जातो. वळूया पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईतील कळंबोलीत रेल्वे रुळावर पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. कोकणातून येणाऱ्या गाड्या सुद्धा यामुळे अडकलेल्या आहेत. तर मंगलोर एक्सप्रेस गाडी मुंबईला येताना अडकल्याची माहिती आता समोर येते. प्रवासी रेल्वेतून उतरून पायी स्टेशन गाठताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर पावसाचा फटका हा रेल्वेला सुद्धा बसलेला आपण पाहतोय. कळंबोलीमध्ये रेल्वे रुळा रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे कोकणातून येणाऱ्या गाड्या अडकल्यात. मंगलोर एक्सप्रेस गाडी मुंबईला येताना मध्येच अडकली आणि त्यानंतर प्रवासी आता रेल्वे रुळावर उतरून पायी स्टेशनपर्यंत जातानाची दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पुढची बातमी पालघरमधून पावसासंदर्भातलीच. मुसळधार पावसानं वाडा परिसराला झोडपलेलं आहे. वैतरणा नदीच्या उपनद्यांना यामुळे पूर आलेला पाहायला मिळतोय. तर वाड्यातील काही गावांचा मुख्य बाजारपेठेशी संपर्क सुद्धा तुटलेला आहे. पिंपळ पिंपळोलीत पूल पाण्याखाली गेल्यानं संपर्क तुटलाय. तर मोज, पिंपळोली, वडवली, सोनाळे या गावांचा बाजारपेठेशी संपर्क तुटलाय. मुसळधार पावसानं वाडा परिसराला झोडपल्याची बातमी आपण पाहतोय. वैतरणा नदीच्या उपनद्यांना यामुळे पूर आलाय. वाड्यातील काही गावांचा मुख्य बाजारपेठेशी संपर्क सुद्धा तुटलाय. पिंपळोलीत पूल पाण्याखाली गेला आणि हा संपर्क तुटलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू झालाय आणि त्यामुळे कुडाळ सावंतवाडी तालुक्यात मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. कुडाळ माणगाव खोऱ्यातील निर्मला नदीला मोठा पूर आल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. पुरामुळे आंबेरी पुलावरून पुराचं पाणी सुद्धा वाहताना पाहायला मिळतंय. तर सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ही बातमी आपण पाहतोय. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालंय अशा प्रकारची माहिती समोर येते. निर्मला नदीला सुद्धा पूर आल्याची माहिती आहे.
पुढची बातमी सातारा जिल्ह्यातून. महाबळेश्वर मधील तापोळा रस्त्यावर दरड कोसळली. दोन्ही बाजूकडील वाहतूक यामुळे बंद झाली आहे. तर सकाळपासून दरड हटवण्याचं काम सुद्धा सुरू आहे. महाबळेश्वर, पाचगणी, कास, बामनोली, तापोळा या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे घाट क्षेत्रात दरड कोसळण्याचं प्रमाण वाढलंय. सातारा जिल्ह्यातून ही बातमी आपण पाहतोय. दर दरड कोसळल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. पुढची बातमी शहापूरमधून. पर्यटनासाठी आलेले सुमारे दीडशे ते दोनशे पर्यटक अडकल्याची बातमी समोर येते. शहापुरातील भातसईमध्ये फार्म हाऊसवर हे पर्यटक गेले होते आणि तिथेच ते अडकल्याची माहिती समोर येते. एनडीआरएफच्या टीमकडून सध्या बचाव कार्य सुरू आहे. शहापूरमधून ही बातमी आपण पाहतोय. पर्यटनासाठी आलेले सुमारे दीडशे ते दोनशे पर्यटक अडकल्याची ही बातमी आहे. भातसई भागामध्ये फार्म हाऊसवर हे पर्यटक अडकलेले आहेत आणि एनडीआरएफ कडून सध्या बचाव कार्य सुद्धा सुरू करण्यात आलंय. कोल्हापुरातील पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आल्याची बातमी समोर येते. यंदाच्या पावसाळ्यात पंचगंगा नदीचं पाणी पहिल्यांदाच पात्राबाहेर आलेलं आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी अठ्ठावीस पूर्णांक सात फुटांवर. कोल्हापूर जिल्ह्यातील अडतीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. कोल्हापूरमधली ही बातमी, पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलेलं आहे. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच पंचगंगा नदीचं पाणी हे पात्राबाहेर आलेलं आपण पाहतोय. रात्रीपासून रत्नागिरी जिल्ह्यात पावसाच्या कोसळधारा पाहायला मिळतात. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय आणि सततच्या पावसामुळे नद्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली. अनेक नद्या पात्राबाहेर आणि शेतामध्ये सुद्धा नद्यांचं पाणी गेलेलं आपण पाहतोय.
पासूनच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूणच पाहायला गेलं तर राजापूरमधील अर्जुना धरण देखील शंभर टक्के भरलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे नद्यांच्या पातळीत देखील वाढ होताना दिसते आहे. अनेक नद्या पात्राबाहेर गेल्यामुळे शेतामध्ये सुद्धा नद्यांचे पाणी गेलेले आहे आणि त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. पुढचे दोन दिवस कोकणामध्ये अतिवृष्टीचा इशारा आहे. रत्नागिरीतील माखजन बाजारपेठेमध्ये सुद्धा मध्यरात्री पाणी भरलं होतं आणि यामुळे तेथील नागरिकांची तारांबळ देखील उडाली आहे. खेडमधील जगबुडी नदी देखील इशारा पातळीच्या वर या ठिकाणी प्र-, प्रवाहित होताना दिसत आहे. त्याचबरोबर काजळी नदीचे पाणी सुद्धा आता पात्राबाहेर पडलेले आहे. त्यामुळे एकंदरीत रत्नागिरीतील अ, ब-, मान्सूनचा विचार केला तर समुद्र सपाटी लगतच्या अ, नागरिकांना देखील प्रशासनाने आता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.
पुढे सांगलीमधून एक ब्रेकिंग बातमी बघूया. सांगलीतील कृष्णा नदीमध्ये प्रेयसीसोबत सेल्फी काढण्यासाठी गेलेला प्रियकर बुडाल्याची घटना झाली घडलेली आहे. प्रियकर आणि प्रेयसी असे दोघेही सकाळी सांगलीतील बंधाऱ्यावर सेल्फी काढण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी सेल्फी काढताना पाय घसरला आणि हा प्रियकर बुडाला अशी घटना घडलेली आहे. सांगलीतील ही ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. सांगलीतील कृष्णा नदीमध्ये सेल्फी काढत असताना तरुण बुडाल्याची घटना आपण पाहतोय. सांगलीमधील कृष्णा नदीवर ही घटना घडलेली आहे. खरं तर प्रेयसीसोबत सेल्फी काढण्यासाठी गेलेला तरुण हा सेल्फी काढत असताना पाय घसरल्यामुळे पडला आणि बुडाल्याची ही घटना आपण पाहतोय. मागच्या काही दिवसांपासून पावसाने जोर वा-, पावसाचा जोर वाढल्यापासून महाराष्ट्राच्या विविध भागातून आपण पाहतोय की नागरिकांच्या बुडाल्याच्या घटना वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील फोन लाईनवरून सध्या जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. स्वप्नील, कधी नेमकी ही घटना घडलेली आहे आणि आता बचाव कार्य नेमकं कुठपर्यंत पोहोचलेलं आहे? स्वप्नील.
नक्कीच विक्रांत, सांगलीतील कृष्णा नदीमध्ये प्रेयसी सोबत सेल्फी काढण्यासाठी गेलेला प्रियकर बुडाल्याची घटना घडली आहे. ही सकाळच्या सुमारास घटना घडलेली आहे. प्रियकर आणि प्रेयसी असे दोघेही सकाळी सांगलीतील बंधाऱ्यावर सेल्फी काढण्यासाठी गेले होते, परंतु कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये अचानक वाढ झाल्याने पाणी बंधाऱ्यावरून वाहू लागले. यावेळी प्रेयसी मात्र बंधाऱ्यावरून काठावर आली, परंतु प्रियकर त्याच ठिकाणी बंधाऱ्यावरून सेल्फी काढत होता. पाणी पातळी वाढल्याने संबंधित तरुण देखील काठावर येऊ लागला, परंतु बंधाऱ्यावरून त्याचा पाय घसरल्याने तो थेट कृष्णा नदीत बुडाला आहे. घटनास्थळी पोलीस आणि बचाव पथक दाखल झाले आहे. बुडालेल्या तरुणाचा सध्या शोध सुरू आहे. सांगलीत गेल्या चार दिवसात ही दुसरी घटना घडलेली आहे. मासेमारीसाठी गेलेल्या आठ वर्षीय मुलाचा कृष्णा नदीमध्ये बुडून यापूर्वी मृत्यू झाला होता आणि आता सेल्फी काढत असताना तरुण बुडाल्याची ही घटना घडली आहे. आता घटनास्थळी पोलीस आणि बचाव पथक दाखल झाले आहे आणि बुडालेल्या तरुणाचा सध्या शोध घेतला जातोय. विक्रांत.
निश्चितच स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वळूया पुढची बातमीकडे. पुढची बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईच्या कळंबोलीला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. कळंबोलीतील रस्ते हे पाण्याखाली गेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर गुडघाभर पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी बालाजी बडे यांनी.
कळंबोली शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे कळंबोली शहरातील रस्ते हे जलमय झाले आणि त्याचबरोबर रस्त्यांवरती पाणी साचल्यामुळे लोकांना येण्या येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर कळंबोली शहरातील वाहतूक ही ठप्प झाली आहे. लोकांना अक्षरशः प्रवास करण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. आपण जर पाहत असाल तर कळंबोली शहरामध्ये कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघतो की काही रिक्षा आहेत, काही गाड्या आहेत, त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अक्षरशः लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. कळंबोलीमध्ये पाणी साचल्यामुळे इथल्या लोकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे त्यामुळे कळंबोलीकरांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय.
पुढची बातमी टिटवाळ्यामधून. टिटवाळ्यात मुसळधार पावसामुळे खडवली नदीला पूर आलाय. खडवलीचा मुख्य ब्रिज हा पाण्याखाली गेल्यानं पाच ते सहा गावांचा संपर्क तुटलाय. तर रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे टिटवाळा खडवली दरम्यान असलेल्या मुख्य फळेगाव रुंदे गावातील ब्रिज हा पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे पाच ते सहा गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. टिटवाळ्यामधून ही बातमी आपण पाहतोय. मुसळधार पावसामुळे खडवली नदीला पूर आलाय आणि मुख्य ब्रिज हा पाण्याखाली गेल्यामुळे गावांचा संपर्क तुटलेला आहे.